नमस्कार, KJ news India मराठीच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी आहे मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. घरकुल लाभार्थ्यांची लूट थांबेल का? अजनी बुद्रुक गावच्या नागरिकांचा सवाल. मागासवर्गीय वस्ती वीज दिव्याच्या प्रकाशापासून वंचित, पाणी पुरवठाही होत नाही नियमित, नागरिकांचा आरोप. लातूर जिल्ह्यात शिरूर अनंतपाळ तालुक्यातील ग्रामीण भागातल्या गावामध्ये अनेक कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ मिळत असल्याचे दिसत असले तरीही घरकुल आणण्याकरिता पात्र लाभार्थी यांच्याकडून ग्रामपंचायत 5 ते 6 हजार रुपयाची मागणी करीत असल्याची बाब समोर आली आहे. मागणीची पूर्तता नाही केली त्याला घरकुल नाही असा पायंडा काही ग्रामपंचायतीने पाडला असल्याचे चित्र समोर आले आहे. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अजनी बुद्रुक या गावच्या मागासवर्गीयाची केविलवाणी परिस्थिती झाली असून घरकुल आणण्याकरिता 5 ते 6 हजार रुपयाची मागणी ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक करीत आहेत, तर रोजगार सेवकही मागणी करण्यापासून वंचित राहिले नाहीत असा आरोप अजनी गावच्या रहिवाशांनी केले आहे. पाणीपट्टी व घरपट्टी यासाठी मागासवर्गीय नागरिकांना वेठीस धरलं जात आहे, तर हे कारण पुढे करून पाणी पुरवठा नियमित केला जात नाही, वस्तीत विजेचे दिवे लावले जात नाहीत असा आरोपही नागरिकांनी केला आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकास अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पुरवण्याची जबाबदारी सरकारची असून भारतीय संविधानाने या उद्दिष्टपूर्ततेची जिम्मेदारी सरकारवर सोपवली आहे. मात्र सदर बाबीची अंमलबजावणी करीत असल्याचे सरकारकडून दाखविले जात असले तरीही यामागे गरीब नागरिकांची पिळवणूक व हेळसांड केली जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. या पिळवणुकीला आळा बसेल का असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. गरीब नागरिकांना हक्काचे घर ही शासनाची शुद्ध संकल्पना असून याचा गैरफायदा मात्र भ्रष्ट अधिकारी घेत असल्याची चर्चा नागरिकातून ऐकावयास मिळत असून ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, घरकुल संबंधित अभियंता यांच्याकडून लाभार्थ्यांची आर्थिक लूट होत असल्याने घरकुल लाभार्थी मात्र बेजार होत असल्याचे दिसून येत आहे. बेजार नागरिकांनी KJ news India Marathi यांचे पुढे व्यथा मांडल्या असून तेथील आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी DN Kamble यांनी.
नमस्कार, मी DN Kamble Hansnalkar, KG news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज अजनी गावामध्ये, अजनी तालुका शिरूर या गावामध्ये काही इथल्या समाज बांधवाच्या व्यथा, ज्या ज्या शासनाच्या योजना असतात, घरकुल असेल या इथं लाईटचा काही प्रॉब्लेम असेल या पाण्याचा प्रॉब्लेम असेल, या सर्व प्रश्नाचं उत्तर या गावकऱ्यांचं ऐकण्यासाठी, गावकऱ्यांच्या व्यथा जाणण्यासाठी KG news आपल्या गावामध्ये आलेली आहे. आपल्या व्यथा आपण मांडाव्यात आणि म्हणून आपण या ठिकाणी सर्व जमलेले आहात. तर आपण या ठिकाणी KG न्यूजला आपल्या व्यथा सांगाव्यात आणि म्हणून या ठिकाणी सर्व आपण जमलेले आहेत. तर सर्वांचे स्वागत करून मी इथे आमचे बांधव थांबलेत, या बांधवाला मी काही प्रश्न विचारतो, त्याने आपल्या समोर सांगतील.
आणि परिचय द्या.
माझं नाव सुनील वाघमारे, राहणार आजनी.
मग या गावामध्ये लाईट असते का रेग्युलर?
रेग्युलरमध्ये नाही लाईट.
नाही ना?
नाही.
आतापर्यंत तुमच्या गावामध्ये इथं लाईट असते नसते आणि खाली लाईट असते असं म्हणतात, खरं आहे का?
हो, खरं आहे.
खरं आहे का?
अर्ध्या गावात
हो, दलित वस्तीमध्ये लाईटीची सुविधाच नाही.
आणि जनरल वस्तीमध्ये लाईट असते.
जनरल वस्तीमध्ये आहे. हो.
ठीक आहे. आणि या विहाराचं जे काम आहे
बौद्ध विहार.
कधीपासून चालू झालेलं आहे?
आता 2-4 वर्ष झालं चालू होऊन.
21 झालं का 21 22 पासून?
4 वर्ष झालं.
22 4 वर्ष झाले.
हो.
अर्धवट काम झालेलं आहे.
तर मग हे अर्धवट काम कशामुळं पेंडिंग पडलं आहे?
कामच करत नाही कोणी.
इंजिनियर, इथला गुत्तेदार आणि ग्रामसेवक सहकार्य करत नाही.
नाही नाही. गुत्तेदारही नाही. सहकार्य करत नाही.
ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, घरकुल योजना शासनाच्या रमाई आवास योजना असेल, प्रधानमंत्री योजना असेल, या योजनेतून तुम्हाला जे घरकुल भेटले हे घरकुल ऍक्च्युअली करेक्ट लाभार्थ्याला भेटले का आतापर्यंत?
लाभार्थ्याला भेटले पण त्याचं बिलच निघत नाही.
बिल निघत नाही.
हो.
मग बिलासाठी कोणते अधिकारी काही त्रास दिले, त्यांचं काही नाव सांगू शकतो का?
नाव तरी काय माहित नाही, सरपंच, इंजिनियर.
बर. मग ते पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता अशाप्रमाणे या ठिकाणी तुमचं बिल निघतं. तर ते पहिला हप्ता निघाल्यावर रखडलेले किंवा दुसरा हप्ता निघाल्यावर रखडलेले असे काही आहेत का बांधव आपले?
हो, आहेत.
आहेत ना?
हो.
अंदाजे किती असतील?
अंदाजे असं म्हणतात 10-15 तर असतील.
असतील ना?
हो.
ठीक आहे. बघा, शासनाच्या योजना घरापर्यंत आपण ज्याला मागतील त्याला घर, शासनाची योजना ही घरापर्यंत पूर्ण रक्कम भेटली जाते, लाभार्थ्याला पूर्ण भेटली जाते. पण या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी, ग्रामसेवक असेल, त्यामध्ये इंजिनियर असेल, त्यामध्ये गटविकास अधिकारी असेल, या सगळ्यांचा सापळा करून या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी या गोरगरिबांचं जे मिळालेलं बिल आहे ते हडपण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं आहे. आणि या योजना पूर्णपणे लाभार्थ्याला मिळाल्या तर बरं, नाही तर या आजनी गावाच्या सर्व दलित बांधवांनी एकजूट करून पुढील तुमच्या जे काही योजना असतील त्या योजना न घेता या निवडणुकीवर पुढच्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या आमदार खासदार असेल, या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. पूर्ण लाभार्थ्यांना योजना नाही मिळाल्या तर. आणि म्हणून आपण पुढील आमचे गाववाले आहेत ग्रॅज्युएट म्हणून त्यांनी पूर्ण समाजाला शिकल्या सवरलेल्या लोकांना जर त्रास होतो तर सर्वसामान्याचं काय, तर असे आमचे ग्रॅज्युएट बांधव आहेत या ठिकाणी, त्यांना मी काही या ठिकाणी प्रश्न विचारतो, त्यांनी आपल्या समोर सांगतील.
नमस्कार, माझं नाव राजेश्वर कांबळे, अजनी गाव.
मग साहेब, तुम्ही एवढं शिकला असताना तुम्हाला जेव्हा त्या ग्रामसभेमध्ये किंवा त्या अधिकाऱ्यामध्ये तुम्ही जे नियम अटी जे आहे ते वाचून बघून काम करण्यासाठी तुम्ही त्यांना भाग पाडण्यासाठी जेव्हा गेलात तेव्हा तुम्हाला त्रास झाला का?
सर, मी सॉरी सर, मी ग्रामसभेला कधीच गेलो नाही.
ठीक आहे,
मी जास्ती राहत नव्हतो, एक वर्ष झालं मी गावात राहतोय सर.
बर,
तर सर, मला घरकुल मंजूर झालेला आहे PM आवास योजनेमधनं.
ठीक आहे,
सर, पहिला हप्ता 15,000चा पडला. पहिल्या हप्त्याला सर 15,000मध्ये काही येऊ शकत नाही, पण तेवढ्यात पुढे तात्पुरतं मी मटेरियल आणलो आहे मी. नंतर पैशाची कमतरता असल्यामुळं मी काही आणू शकलो नाही.
ठीक आहे. आपण आपण आपल्या गावामध्ये मूलभूत जी गरज आहे पाण्याची गरज, यासाठी तरी जेव्हा जेव्हा तुम्ही अधिकाऱ्याला काही सांगितलं तेव्हा अधिकारी तुम्हाला काय जबाब दिले?
सर, अधिकाऱ्याशी काय नाही, सरळ पंचायतचा सेवक पाण्यासाठी विचारपूस केल्यानंतर पाणी कमी दाबाचं आलं, दूषित पाणी आलं, त्यावेळेस विचारपूस केल्यानंतर तो वारीवारीची भाषा करतो.
हम्म. बर. हम्म. हम्म.
सरपंचाला विचारल्यानंतर सरपंच खाली हसण्यावर असतात, पहिला प्रश्न.
बर. हम्म.
दुसरी गोष्ट, तुम्ही पाणीपट्टी, घरपट्टी, नळपट्टी भरलं तर मी तुम्हाला पाणी सोडू शकतो, नाही तर मला तुम्ही बोलायचा अधिकार नाही.
या आणि हम्म.
तुम्ही जावा सरपंचाकडे जावा, ग्रामपंचायत ग्रामसेवकाकडे जावा ना पंचायत समितीला जाऊ शकता.
ठीक आहे. बघा, मूलभूत पाण्यासाठी सुद्धा अधिकारी जे इथला सेवक आहे, सेवकांची सुद्धा अरेरावी आहे. मूलभूत गरज ही मानवाला अत्यावश्यक आहे, तरी सुद्धा मूलभूत सुद्धा इथल्या सुविधा गावामध्ये मिळत नाहीत. म्हणून इथले सर्व बहुजन दलित बांधव या ठिकाणी या शासनाच्या याच्यामध्ये नियमामध्ये गाफील आहेत आणि म्हणून यांना न्याय मिळाला पाहिजे.
सरपंचाला मी 5 किंवा 10 वेळा विचारलं की दलित वस्तीमध्ये, दलित समाजामध्ये लाईट नाही साहेब, काय करायचं? ते म्हणले की पंचायतीला बजेट नाही, पाणीपट्टी घरपट्टी भरत नाही, त्याच्यामुळं आपण काही करू शकतच नाही, आपण काय करणार? ही सरपंचाची भाषा आहे.
बघा, ज्यांना आपण निवडून देतो, ज्यांना आपलं म्हणून आपण एक गावचा पदाधिकारी, आद्य पुरुष, पहिला पुरुष म्हणून आपण निवडून देतो, त्या सरपंचाची सुद्धा ही भाषा कामाची आहे का? ज्यांनी सरपंच म्हणून पदावर खुर्चीवर आहे त्याला गावची गावकी करावं लागतं, प्रत्येकाचा प्रश्न सोडवावा लागतो, अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा पूर्ण कराव्या लागतात, तरी सुद्धा ते अरेरावीची भाषा करतात. म्हणजे या ठिकाणी मिळत नाही. ही खेदाची बाब आहे. म्हणून अशा सरपंचांना सुद्धा या ठिकाणी या गावाले पुढील मार्ग त्याला पुढील धडा शिकवतील. पुढील माझे बांधव आहेत या ठिकाणी. आपलं नाव काय?
मी बाबुराव वामन कांबळे, अजनी बुजुर्ग.
बाबुराव वामन कांबळे. आपलं या ठिकाणी काय व्यथा आहे थोडं थोडक्यात सांगतील गावाच्या?
नमस्कार सर. सुरुवातीला मी KJ news चॅनलच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तर सर, या ठिकाणी 2023 मध्ये म्हणजे ग्रामपंचायत अस्तित्वात आली. राजेंद्र लिंबाजी शिंदे या सरपंचाला मी सर्वांनी निवडून दिलं. या सरपंचावर आमची भरपूर आशा होती की हा सरपंच सुशिक्षित आहे, गावचा भरपूर विकास करेल, गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवेल, गावच्या स्मशानभूमीचा प्रश्न सोडवेल, जे आपल्या गावात जे धार्मिक स्थळ आहेत जसं की बुद्धविहार आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, पण या सर्व कामासाठी या इथल्या सरपंचाची, ग्रामपंचायतच्या पदाधिकारी, सगळे प्रशासकीय अधिकाऱ्याची म्हणजे हलगर्जीपणा दिसून येतो. सगळ्या म्हणजे गावच्या विकासाच्या कामाचं सगळ्याची टाळ या ठिकाणी दुर्लक्षित होते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या आमच्या बौद्ध समाजामध्ये धार्मिक स्थळ म्हणजे विहार आहे. या विहाराच्या कामासाठी इथल्या जे म्हणजे गुत्तेदार आहे त्यांनी म्हणजे वरच्या जे कंपाऊंडचं काम घेतलेलं होतं, जिना बांधण्याचं काम घेतलेलं होतं, पण ते सगळं काम या ठिकाणी अर्धवट राहिलेलं आहे. आणि काम अर्धवट ठेवून सुद्धा ह्या गुत्तेदार बांधवाने बिलं उचलून हडप केलेले आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी या रस्त्यावरची जी लाईट आहे, आपल्या बौद्ध समाजामध्ये म्हणजे मागासवर्गीय समाजामध्ये या ठिकाणी केबल आलेला आहे. केबल मागासवर्गीय वस्तीमध्ये केबल आलेला आहे. केबल आल्याच्या नंतर या ठिकाणी जे जे पोल आहेत, रस्त्यावरच्या लाईटी आहेत, सगळ्या लाईटी बंद झाल्या आहेत. इथं रात्री पूर्ण सगळीकडे अंधार अंधार असतो. इथं सर्वसामान्य जे वृद्ध माणसं आहेत, बाहेर त्यांना येता सुद्धा येत नाही अंधारामुळे. इथं म्हणजे जे विचुकिडे आहेत त्या विचुकिड्याची सुद्धा भीती असू शकते, कारण पूर्ण अंधार पडल्यामुळं
बाजूला शेती आहे.
म्हणजे अंध माणसं आहेत त्यांना दिसू शकत नाही आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. दुसरा प्रश्न म्हणजे या ठिकाणी घरकुल आहे. सुरुवातीला ह्या सरपंचाला निवडून दिल्यानंतर एक 10 ते 15 घरकुल त्यांनी म्हणजे थोडं लक्ष घालून त्या काळजीने केलं.
काळजी केली.
त्याच्यानंतर आता ते प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल आवास योजना जी घरकुल आहेत, ही शासनाच्या जे स्कीम आहे ते टप्प्याटप्प्याने चालू होते. दुसऱ्या टप्प्यातली जी घरकुल आहेत तर इथला सरपंच हा पैशाची मागणी करतो, एवढे पैसे 5,000 द्या, 6,000 द्या, तेव्हा तुमच्या घरकुलात नाव आणतो, तुमच्या घरकुलाला मंजुरी आणतो. पण सर्वसामान्य इथला कष्टकरी समाज आहे, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि 5,000 6,000 कुठून द्यायचे सर? तर ते इथला सरपंच असो, ग्रामसेवक असो, पैशाची मागणी करतात. तर हा फार महत्वाचा म्हणजे गंभीर प्रश्न आहे. आणि ही जी सरपंचाची ग्रामसेवकाची जी वागणूक आहे ती असंवैधानिक गैरवर्तनी कारभार असला दिसून येतोय. आणि तिसरा प्रश्न जे आहे या समाजा म्हणजे ग्रामपंचायत जे रोजगार सेवक आहे, रोजगार सेवक दयानंद लिंबाजी शिंदे हा सुद्धा घरकुलाचे जे बिल म्हणजे नरेगाचे बिल जे काढायचे असतात ते बिल काढण्यासाठी सुद्धा काही पैशाची मागणी करतो. एवढे पैसे द्या, 500 द्या, 1000 द्या, तेव्हा तुमचे बिल काढतो, तुमचं मस्टर काढतो. तर असले अकार्यक्षम म्हणजे नेतृत्व किंवा कर्मचारी, या ग्रामपंचायतच्या कर्मचारीचे नेतृत्व असलं अकार्यक्षम नेतृत्व नको आहे.
वागणूक.
या सर्व म्हणजे कर्मचारी या
कारवाई.
आपण चॅनलच्या माध्यमातून याच्याकडे लक्ष घालून हे मार्गाला लावे ही नम्र विनंती करतो.
धन्यवाद. बघा, या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं ग्रामसेवक, सरपंच, रोजगार सेवक, सेवक या सर्वांनी मिळून या गरिबांचं जे शोषण करत आहेत यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यांची जी भ्रष्ट नीती आहे, जे मूलभूत गरजापासून वंचित ठेवत आहेत, जे आपला समाज दलित वस्ती, गावच्या कडेला इकडे शेती आहे, या ठिकाणी शेती असताना सुद्धा सर्व आज आपल्या जिल्ह्यामध्ये काही लांडगे असतील, कोल्हे असतील, अशा पाळीव प्राण्यापासून धोका होत आहे. देवणी तालुक्यामध्ये 4-8 जणांना चावलेला आहे. या ठिकाणी सुद्धा तसा प्रकार होऊ शकतो. अंधारामध्ये हे लोक कसे जगावेत आणि म्हणून या शासनाने या तात्काळ लोकांचा
बरोबर आहे.
थोडं बोला,
प्रश्न सोडवून यांना लाईटसाठी सहकार्य करावं आणि या ज्या ज्या सर्व लोकांनी हे कारस्थान करून अंधारामध्ये ठेवलंय त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि शासनाने याकडे लक्ष घालावं.
बोला थोडं तुम्ही.
या ठिकाणी आजीमाय सुद्धा बसलेले आहेत, यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊया. माय नाव काय तुमचं?
माझं नाव सिमेंटाबाई.
श्रीमंताबाई.
हा.
बरं, या गावामध्ये लाईट आहे का?
नाही.
लाईट नाही.
नाही.
किती दिवस झाला माय?
अरे माय खांबा बसल्यापासून काय महिना 15 दिवस चालते की बंद होते.
असं का?
हा.
बरं बरं बरं.
आणि लाईटाची सोय नका, कशाची सोय नका.
मग
माय आम्ही उचलतो पोहाद्याने येऊन बसला का घरकुलची सोय नका, कशाची नका.
बर
हा.
बर. मग पाणी तर येते का? पाणी सकाळी संध्याकाळी पियाला पाणी चांगलं येते का?
चांगलं पाणी काय ते हात हात नळाचंच पाणी.
नळाचं पाणी.
हा.
मग ते तर माझ्या वेळेवर येतं का पाणी?
नाही.
येळावर आलं तर आलं, नाही तर नाही.
हा,
कमी वेळ आहे.
हा.
बर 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 बर. मग तुम्हाला घर भेटले का? रमाई अवस्था घर नाही भेटलं.
नाही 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 नाही.
मुलाच्या नावावर तुमच्या?
काहीच नाही आणि
कुणाच्या नावावर घर नाही?
5,000 मागतंय.
नाही. आणि घरकुलच आलं नाही कुणाचं नावानं गाव का?
आलंच नाही का?
हा.
बर बर बर, ठीक आहे.
हं.
या मायनं सुद्धा बघा आपली व्यथा मांडलेली आहे.
प्यायचं पाणी वेळेवर नाही, लाईट वेळेवर नाही आणि अशा वयस्कर माणसांना सुद्धा त्रास होत आहे. माय, तुमचं नाव काय?
बाबा.
सुभाबाई. बरं माय, इथं लाईट राहते का दररोज?
नाही मार नाही, आम्ही दिवा लावतो.
दिवा लावता. मग दिवा लावा माय, राखेल मिळते का?
गोड्या तेलाचा.
गोड तेलाचा दिवा लावता. राशन तर मिळते का वेळेवर?
मला राशन बी बंद आहे बाबा.
राशन बी बंद आहे. का बरं बंद आहे? कशामुळं?
का बंद केले की लोकांना माझे राशन भेटत होत.
अगोदर मिळत होतं का? भेटत होतं, आता सध्या बंद झालंय.
एक वरीस झालं मग राशन बंद केलं.
बरं बरं. मग लाईट नसल्यामुळं तुम्हाला आता लाईटसाठी कोणी लाईट बिल भरा तुम्हाला आणून देतो, मीटर बसवतो असं कोणी म्हटलं का?
नाही नाही नाही.
नाही. बरं, मग तुम्हाला हे पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाणी का आलं हापशाला पेताव, नाही तर कसलं बी पेताव.
बरं, मग सरपंच कधी तुमच्याकडे येऊन काही तुमच्या अडचणी काही?
नाही नाही, सरपंच येणार कोणी बी
आणि कशाचा सरपंच आलाय
नाहीच का?
नाही नाही.
माय कसला.
हा.
जनावर बसल्या आणि बसल्या दारा ह्या रानात.
घरकुलाला 5-5 हजार रुपये द्या म्हणाले, तेव्हा तुमच्या घरकुल आणतो म्हणा.
हा.
हा.
बघा, इथल्या वयस्कर जवळ 60 वर्षाच्या आमच्या आजीमाय सुद्धा, 60, 70, 80 वर्षाच्या माई सुद्धा, आमच्या आजीमाय सुद्धा व्यथा सांगत आहेत.
80.
5,000 रुपये घेतल्याशिवाय घरकुल नाही आणि लाईट नाही, पाणी प्यायचं नाही, तर हे मग या लोकशाहीमध्ये जगावं कसं? संविधानाच्या या आधारे जगत असताना एवढा त्रास होतो. तर वरिष्ठांनी याची तात्काळ दखल घेऊन या जे भ्रष्ट या ठिकाणी वागत आहेत कर्मचारी त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा वरिष्ठासहित आम्ही पूर्ण कलेक्टरला निवेदन देऊन आपला पर्दाफाश करू. या ठिकाणी सर्वांची व्यथा आम्ही ऐकून या ठिकाणी आमच्या न्यूजच्या वतीनं सर्व आम्ही ही दखल घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. एवढं मी या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी व्यथा ऐकून घेऊन सर्वांचं मनोगत ऐकलो. या ठिकाणी थांबतो. सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
शिरूर तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.